मंडळी नमस्कार, मी अमर गावंडे. बरेच Shtkari ऊसासाठी खूप मोठ्या प्रमाणात खर्च करतात, खूप मोठी मोठी खते शेतामध्ये टाकतात, पण तरी पाहिजे त्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन मिळत नाही. तर यामागचं कारण आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. पहा, जर तुमच्या जमिनीमध्ये जर खूप ताकद असेल, जमिनीमध्ये जर तुमच्या दम असेल, तर तुम्ही प्रमाणामध्ये जरी खते टाकली तरी तुम्हाला 100% मोठ्या प्रमाणात उत्पन्न होते. आता पहा, हे माझ्या शेतातली एक ऊसाचं जे आपण एक रोप लावलं होतं त्या जागेवर किती फुटवे आहे आणि त्या ऊसांची संख्या किती आहे हे आपण पाहू. हे पूर्ण शेतामध्ये नाही आहे, फक्त एका ठिकाणी मला हे दिसलेलं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवतो. पहा, आपण इथची ऊसं किती ऊसे आहे हे आपण मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि हे इकडं 21. पहा, एकाच ठिकाणी आहे 21 ऊस आहे आणि यामधला एकही ऊस तुम्हाला बारीक दिसणार नाही, सर्वच ऊस आहे. हे पाहून घ्या, हे पाहून घ्या, कुठलाही ऊस पकडा तुम्ही प्रत्येक, आणि हाईट पण पाहून घ्या. हे या ठिकाणी काय, हा उताराचा भाग आहे आपल्या शेतामधला. पावसाळ्यामध्ये संपूर्ण शेताचं पाणी या साईडला वाहून बाहेर निघतात, त्यामुळे या ठिकाणी शेतातील जे वरच्या स्तरातील जे काही अन्नद्रव्य आहे हे संपूर्ण वाहून येऊन या ठिकाणी जमा होतात. तर मला सांगायचं एवढंच आहे की जर तुमच्या जमिनीमध्ये जर ताकद असेल तर 100% तुम्हाला उत्पादन होईल, आणि जर तुमची जमीन कमजोर असेल तर तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणात जर खतांचा वापर केला, रासायनिक खतांचा वापर केला, तर काही वेळेपुरतं जर तुम्हाला उत्पादन मिळू शकते, पण दरवर्षी तुमचं उत्पादनही घटेल. मग उपाय काय? जर कमजोर तुमचं शेत जर असेल तर तुम्हाला उत्पादन केव्हाच मिळणार नाही का? नाही, तुम्हाला सातत्यानं प्रयत्न करत राहावं लागेल. अशा प्रकारचा जे काही ऊसाचा पाला वगैरे आहे, पाला न जाळता दरवर्षी ते तुम्हाला तुमच्या शेतामध्ये कुजवावा लागेल. नियमितप्रमाणे 2 ते 5 ट्राल्यापर्यंत, मिनिमम 2 ट्राल्या तरी शेणखत दरवर्षी तुम्हाला टाकावं लागेल. डायरेक्ट शेणखत घेऊन डायरेक्ट न टाकता शेणखत घेऊन शेतामध्ये एका जागेवर तुम्हाला ढीग मारून त्यामध्ये जीवाणू खतांचा, जीवाणूंचा वापर करून त्याला एक महिना जागेवर ठेवून चांगल्या प्रकारे कुजवून जर तुम्ही दरवर्षी तुमच्या शेतामध्ये जर टाकलं तर 100% तुमच्या जमिनीची पोत सुधारायला मदत मिळते आणि काही वर्षात तुम्हाला पाहायला मिळेल की तुमच्या जमिनीचं उत्पादन आता वाढू लागलं थोडं थोडं. ठीक आहे. आणि मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर तुम्हाला पहिले थोड्या म्हणजे जे काही कृषी विद्यापीठ रेकमेंडेड करतात त्यापेक्षा जास्त डोस न वापरता तेवढा डोस वापरावा. आणि शेणखताचा तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणात वापर करू शकता, कुजलेल्या शेणखताचा, म्हणजे तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा होईल आणि तुमची जमीन कसदार होईल आणि हमखास तुमचं उत्पादन वाढेल. ठीक आहे, धन्यवाद.